नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कांद्याची पात जी आहे त्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते भरपूर ग्रेव्ही असलेली ही कांद्याची पात कशी बनवायची हे आज आपण बघूया. भातासोबत अतिशय छान लागते. तर ही कांद्याची पात रसची रस्सा म्हणजे पातळ अशी घट्ट जर हॉटेलमध्ये मिळते अशी भाजी कशी बनवायची, त्यासाठी मी फ्रेश कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता यामध्ये जे काही मोठे मोठे कांदा जे असतात कांदे ही मी बाजूला कट करून घेणार आहे आणि पूर्ण पात जी आहे ती बाजूला कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता जी कांद्याचा पांढरा जो भाग आहे तो संपूर्ण मी एका साईडला काढला आहे आणि जो हिरवट भाग आहे म्हणजे फक्त पात जी आहे ती बाजूला कट करून घेणार आहे. तर ही संपूर्ण हिरवट भाग एका बाजूला करायचा आहे कारण की तो अगदी झटपट असा शिजतो, त्यासाठी हिरवट भाग आपण नंतर कट करून घेणार आहोत या पद्धतीने. तर संपूर्ण कांदे एका बाजूला मी कट करून घेतले आणि आता हिरवट भाग हा मी एका बाजूला कट करून घेणार आहे या पद्धतीने. तर संपूर्ण कांदे हे बाजूला कट केले आणि आता हा हिरवट जो भाग आहे तो एका बाजूला मी कट करून घेतला आहे. तर आता मी पहिले जो पांढरा भाग होता कांद्याच्या पातीचा तो बाजूला कट करून घेणार आहे. तर जी कांदी जी आहे ती मी कट करून घेणार आहे. अक्षय बारीक बारीक असं पीसेस आपल्याला कट करून घ्यायचे आहे. याच पद्धतीने हा कट करून घ्यायचा आहे. आता हा शिजायला जरा जास्त वेळ लागतो त्याच्यामुळे तो बाजूला मी कट करून घेणार आहे आणि जी पात असते ती अगदी पटकन शिजते त्याच्यामुळे ती बाजूला कट करून घेणार आहे. तर हा संपूर्ण पार्ट फेकून न देता ह्याचा संपूर्ण वापर आपण करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी बारीक अशा पीसेसमध्ये हे कांदे आणि त्या कांद्याचे जे मागचा पांढरा भाग असतो तो मी कट करून घेत आहे पातीचा. आणि हे स्वच्छ धुवून आधी मी घेतले होते संपूर्ण आणि आता हे मी कट करून बाजूला कट करून घेते आहे संपूर्ण. आणि हा शिजायला कठीण जातो यासाठी आपल्याला हा वेगळे वेगळे असे कट करून घ्यायचे आहे, एकत्र कट करायचा नाहीये. तर यामध्ये हे संपूर्ण भाजीमध्ये आपण हे वापरणार आहोत, यामुळे भाजीला अतिशय छान चव येते. त्यामुळे कांद्याच्या पातीमध्ये मागील जो कांद्याचा पार्ट असतो तो नक्की वापरायचा, पण त्याचा वापर कसा करायचा हे बऱ्याचपैकी माहीत नसतं, त्यामुळे हा बाजूला कट करून आधी घ्यायचा आहे आणि त्याचा आधी वापर करून घ्यायचा तर बघणार आहोत आपण. तर हा संपूर्ण कांदा माझा कट करून झाला आहे. आता यानंतर आपण जी काही पात घेतलेली होती ती कट करून घेणार आहोत आणि ती एका बाउलमध्ये दुसऱ्या मी काढून घेणार आहे.
तर आता हे संपूर्ण मी कट केलेला पांढरा कांद्याचा जो भाग होता तो बाजूला काढून घेतला आहे आणि आता मी जी कांद्याची पात होती ती मी एका बाजूला बाउलमध्ये कट करून काढून घेणार आहे. तर ही अगदी सहज पटकन कट होते, कारण की फक्त कांद्याची पात म्हणजे हिरवा जो भाग असतो तोच आहे. तर आता हा माझा कट करून झाला आहे. आता हे दोन भाग वेगवेगळे आहे. आता इथे मी एक वाटण करते, त्यासाठी आल्याचा तुकडा घेतलाय, 4 ते 5 लसूण घेतल्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता हे मी व्यवस्थित असं कुटून घेणार आहे आणि ह्याचं छान असं वाटण तयार करून घेणार आहे. हे वाटणामुळे टेस्ट खूप छान येते. तर आलं आणि हिरवी मिरची आणि लसूण ह्याचं वाटण नक्कीच करून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे मी. तेल छान असं गरम करून घ्यायचं. एक चमचाभर तेल घेतलंय, यामध्ये एक चमचा भरून मोहरी मी घालून घेतलेली आहे. मोहरी घातल्यानंतर मोहरी संपूर्ण अशी गरम होऊन फुटू द्यायची, म्हणजे भाजीला फोडणी खूप छान बसते. संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मोहरी पूर्ण तडतडली आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे मी घालून घेतले आहे. जिरे घातल्यानंतर वाटून घेतलेली हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट मी घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे घालून आपण हे फोडणी तयार करून घेत आहोत. यामध्येच आता आपण एक चमचा भरून हळद पावडर घालून घेतली आहे. हळद पावडर घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ, मोठा चमचा बेसन पीठ घालणार आहोत, म्हणजे चणा डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे असं थोडंसं भाजल्यासारखं होतं. तर या पद्धतीने संपूर्ण बेसन पीठ एक चमचा मोठा मी घेतलेला आहे. फार बेसन पीठ घालायचं नाही, नाहीतर पिठूळ पिठूळ अशी ही भाजी होईल. तर अगदी एक चमचा भरून बेसन पीठ घ्यायचंय आणि ते तेलात फोडणीमध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर बारीक असा स्वच्छ तो पांढरा कांदा आणि त्याचा मागचा जो भाग होता थोडासा हिरवटसा तो मी कट करून एका बाउलमध्ये काढून घेतलेला होता वेगळा, तो आता मी ह्यामध्ये घालून घेतला आहे. आणि आता हे 2 मिनिटांसाठी अगदी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. यामध्येच आता मी एक मोठा चमचा भरून धना पावडर घातली आहे. धना पावडरमुळे ह्याला घट्टपणा येतो म्हणून एक मोठा चमचा धना पावडर घातले. लाल तिखट मी घातले आहे. लाल तिखट घातल्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची घातली आहे, ज्यामुळे भाजीला रंग खूप सुंदर येतो. तर आता हे संपूर्ण मसाले आपले घालून झाले आहे. आता हे संपूर्ण मसाले घातल्यानंतर ह्यामध्ये एक अर्धाच चमचा हिंग घालून घ्यायचा. हिंग घातल्यानंतर आता हे संपूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तो कांदा आणि बेसन पीठ व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर फार असं परतवायचं नाही आहे, नाहीतर पूर्ण जे काही बेसन पीठ आहे तेच करपेल, त्यामुळे अगदी 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. चवीनुसार अगदी अर्धासा चमचा मी मीठ घातलंय आणि हे व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता परतून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही, नाहीतर भाजीची टेस्ट ही संपूर्ण बिघडेल. त्यासाठी मी एक ग्लास भरून गरम पाणी करून घेतले. अगदी कडक उकळतं पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे आणि भाजीमध्ये गरम पाणी घातल्यानंतर हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान अशी उकळ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे संपूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला अशी दणदणीत अशी मोठी उकळ करून घ्यायची आहे, जे त्यामुळे जो काही पांढरा कांदा आपण कट करून घातलेला होता तो व्यवस्थित असा शिजला जातो आणि तो आपण परतला होता मसाल्यांमध्ये, त्यामुळे देखील त्याच्यामध्ये चव निर्माण होते छान अशी. तर त्यामुळे आता ह्याला मोठी अशी छानशी उकळ करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता छान उकळ आली आहे. आता मोठी उकळ आल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेलं जो हिरवी कांद्याची पात होती, जो हिरवा भाग होता कांद्याच्या पातीचा, तो घालून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता आता आपण सुरुवातीला अगदी अर्धासा चमचा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं होतं, त्यामुळे चवीनुसार पुन्हा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्येच आपण एक अर्धा लिंबू पिळून घालणार आहोत. लिंबू अवश्य घाला, ह्या भाजीला टेस्ट अगदी वेगळी अशी येते, आंबट गोड अशी ही भाजी बनावी यासाठी मी अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. आता लिंबू घातल्यानंतर यामध्ये आपण गूळ घालू शकतो किंवा साखर. तर मी अर्धा चमचा साखर घातला आहे. साखर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला गोड सवय नको असेल तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल. मी अर्धा चमचा साखर घातली आहे आणि आता ही भाजी अगदी व्यवस्थित अशी ही शिजवून घेणार आहे. एक 2च मिनिटं शिजवायची आहे, म्हणजे कांद्याची जी पात घातलेली होती हिरव्या रंगाची तिचा रंग तसाच राहतो. आणि आता बारीक धुवून स्वच्छ चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि लगेचच तुम्ही ही खायला सर्व करू शकता. यावरती बटर घालून तुम्ही खायला सर्व करू शकता. तर हे बघा, अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते तशी आपली ही घट्टसर अशी ही भाजी तयार झाली आहे. भातासोबत खायला अतिशय भन्नाट लागते.
तर तुम्ही ही रेसिपी या पद्धतीने कांद्याची पात नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपी रोज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे जे काही नोटिफिकेशन आहे ते सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा आणि मस्त राहा. धन्यवाद.